Good morning. कशा आहात मंडळी? चला, सकाळी सकाळी थोडीशी शरीराची काळजी घेऊया. कंटाळा येतोय, थंडी आहे म्हणून, पण तरी.
हार्दिक शुभेच्छा. हॅपी संक्रांत.
हॅपी मकर संक्रांत.
तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या.
10 ते 11 वाजेपर्यंत आपल्याला शॉपवर पोहोचावं लागतं. एका लेडीजसाठी डबल काम करणं मोठा टास्क आहे, पण त्या पूर्ण करतात. आपल्या स्वप्नासाठी थोडीशी मेहनत घेणं खूप छान वाटतं. चला, आता आवरते. बाय. झालं घर आवरून. हे माझं छोटंसं घर, हे पहा. ही देवपूजा झाली बघा आपली. सगळं आवरून निघायला मला हा टाईम होतो. आता 10:30 10:45 झाले असतील. हे आपलं किचन एकदम चकाचक आणि स्वच्छ. सगळं आवरायला, घरातलं उरकायला, स्वयंपाक, चहा, नाश्ता एवढा वेळ होतो. एक मिनटंही न थांबता ही. हे पहा किती वाजलेत आत्ता. 11ला 5च मिनटं कमी आहेत आणि 5 मिनटात आपण शॉपवर जाऊ शकतो. 5च मिनिटात आपलं घर जवळ आहे. तर चला शॉपवर. बाय. झाली का संक्रांतीची खरेदी?
झाली झाली संक्रांतीची खरेदी झाली.
हे काय यांना पण झाली का संक्रांतीची खरेदी? इकडे बघा मॅडम, झाले संक्रांती खरेदी करून?
हो.
इकडे बघा फोन. संक्रांतीची खरेदी झाली का?
झाली झाली.
कशा मिळाल्या संक्रांती?
छान मिळाल्या.
छान.
50ला एक, छोटा तुळशीचा 40ला एक.
बर. ही सूर्यनगरीतली मंडई आहे. सूर्यनगरीतल्या मंडईत आपल्या संक्रांतीची विक्री चाललेली आहे.
हा, तुम्ही घे हा.
हा बोला. सूर्यनगरीतली मंडई आहे, तर या मंडईमध्ये संक्रांतीची खरेदी चाललेली आहे.
30 30.
MIDCतल्या कुठल्या लेडीजला हवे असलं इथं येऊ शकता आपण.
ताई,
रोडला आता दुकानं नाही आहेत, तर आपण सूर्यनगरीतल्या मंडईत संक्रांती आणि सगळं वाहनाचं सामान आपल्याला मिळणार आहे.
50
तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड बोला, चला.
ताई बोला, काय संक्रांती कशा आहे तुमच्याकडे विक्रीला?
काय बोलला आता? 50 रुपये.
50 रुपये. कुठल्या गावचा आहे तुम्ही?
गुणवडी.
गुणवडीचं. हे बघा, छान संक्रांती आहे. हा. तुमचा पत्ता सांगा,
गुणवडी.
घराचा पत्ता सांगा, जिथं काय काय मिळतं सांगा, बायका येतात घ्यायला.
काहीच नाही मिळत आमच्यापाशी.
फक्त संक्रांती, डेरे बिरे काय नाही?
फक्त संक्रांती. हा, डेरे वगैरे मिळतील.
मग सांगा किती आहे, काय काय विकता ते.
डेरे, चुली सगळं मिळतं आपलं सामान.
हा, तुमच्या घराचा पत्ता सांगा.
अनुसया मंगल कार्यालयाच्या शेजारी.
बर.
कुणाला घ्यायचं असेल तर ह्या ताईंच्याकडे जाऊन आपण खरेदी करू शकता. त्यांनी पत्ता सांगितलेला आहे. मी संक्रांतीची शॉपवर पण हजर, एक कस्टमर पण झालं. कसं असतं, पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा आणि आपलं काम करत राहा. खूप छान वाटतं. हळूहळू आपण ना ब्लॉग बनवणार आहोत. माझी सुरुवात आहे, चुका होणार आहेत, तुम्ही समजून घ्या. काही चुकत असेल तर सांगा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्व ज्वेलरी आपल्या शॉपमधली आहे. खूप सुंदर ज्वेलरी आहे. 1 ग्रॅम म्हणून विकली जाते. 1400 रुपये, फक्त 1400 रुपयामध्ये ही ज्वेलरी आपल्याकडे मिळणार आहे तुम्हाला. खूप सुंदर आहे. 1400ला हा गंठन बसतो. हे अशा कानातले आपल्याकडे 350-400 रुपयामध्ये खूप सुंदर कानातले मिळतात. अंकिता क्रिएशन, तांबेनगर, बारामती, सुभद्रा मॉलच्या बॅक साईड हे आपलं शॉप आहे. छान ज्वेलरी रिजनेबल रेटमध्ये आपल्याला मिळेल. हे पहा, ह्या अंगठ्या सगळे 100 रुपयाला, फक्त 100 रुपये. खूप सुंदर अंगठी आहे. हे पहा, 100 रुपयामध्ये. हॅप्पी मकर संक्रांत.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा, चंद्रकांत रावांची जीती राणी.
हे विडा घाला या की वहिनी, त्यांना विडा घाला या.
चंद्रकांत रावांची
आवाज आहे ना?
मानकर मॅडमचं घर. चला फोटोशूट करू आपण मानकर मॅडमच्या घराचं. ह्यांचं घर आहे. ही आणखीन एक मैत्रीण आहे का नाही? मस्त घर.
चांगली सेल्फी स्टिक घेतली तुम्ही.
आमच्या लेकाने सांगितले असं फोटोशूट करायचं, आठवणीत राहते.
चांगलं येतं ना. बसा.
तोंडात काही शब्द बसलेले असतात, ते शब्द तोंडात तसेच राहतात.
आर्मीवाल्यांचं लय डायलॉग असतात का हो, किती भारी भारी.
आर्मीवाल्यांची दोस्ती आणि प्रेमान लयच वेगळं असतं, आहे का नाही हो?
लय वेगळं असतं.
सोन्याचं आहे ना?
आपल्या दुकानातलं आहे, सोन्याचं काही नाही घातलं आज.
उलट सोन्याचं घालायचं ना, आज मोती नाही घालायचं.
नाही काय सोन्याचं बिन्याचं. आमचा नवरा म्हणला ते घालून जायचं नाही, कोण लक्ष ठेवायला बसलंच नाही. काल चोरीच गेलं ना तुमच्या.
काल गाडीवरून जाताना एका बाईचं 4 तोळ्याचं गंठण ओढलं.
चोरी हो. हा, ती गळ्यातलं वाढतात की मग.
माझं ही वरचं ओढलं होतं, त्याला मिळालंच नाही, पण मला पाड्डी मिळाली.
हा, मग काय हिसका बसल्या नाही तुटल्या पडेलच की माणूस.
त्याला किती दिवस झाले.
4 तोळ्याचं गंठण ओढलं.
ते आठवे डॉक्टर उलट मला म्हणले, तू तब्येत असल्यामुळे तुम्ही कुठंतरी मोडला नाही मला म्हणले, नाहीतर भुगा होतो म्हणले हाडांचा.
मग काय, त्याच्यामुळेच ही मॅचिंग आहे का काय हो?
हो नाही, हे वेगळं आहे ते वेगळं आहे, पण ते तसं दिसतंय.
पण दिसतंय तसंच मॅचिंग असल्यागत.
हां,
त्या दिवशी नारळाची ओटी प्रसाद तुमचा राहिला तुम्हाला.
माझा राहिला मिळाला की नाही बघा.
आम्हाला डबल
तुम्हाला डबल.
मी त्या दिवशी म्हटलं बाई वैभव लक्ष्मीचं हे असून मला प्रसाद मी जाऊन मिळाला नाही मला.
आम्ही खाल्ला होता.
मिळाला.
बघा मिळाला.
Okay okay.
चला बाय बाय, हॅपी मकर संक्रांत.
तुम्ही घरातच ओवसलं का गेलता ओवसायला?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हम्म.
तिळगुळ घ्या, गोडगोड बोला.